नमस्कार मंडळी, मी अजिता. आज तुम्हाला रत्नागिरीपासून अगदी जवळ असणारं श्री झरी विनायक मंदिर तिथे मी घेऊन जाते आहे. रत्नागिरीहून पावसला जाताना भाटे समुद्र लागतो. बीचच्या अगदी जवळ आणि रस्त्याच्या अगदी कडेला हे मंदिर आहे. येथे डोंगरकुशीतून वाहणारे निर्मळ झरे आहेत. त्या ठिकाणी एका झऱ्याच्या वरच्या बाजूला खडकातून कोरून काढलेला विनायक म्हणजेच गणपतीची प्रतिमा आहे. झऱ्याच्या काठचा म्हणून झरी विनायक असं याचं नामकरण झालं आहे. तर चला आपण मंदिर पाहूया. मंदिराच्या समोरच इतकी सुंदर रांगोळी घातलेली होती. खूप छान, रम्य, शांत आणि सुंदर ठिकाण आहे हे. मंदिराच्या अगदी समोर हे पहा उंदीर मामा. आपल्या बाप्पाच्या जवळ तर हे हवेतच. खूप सुंदर मूर्ती आहे ही. हातात बघा. गाभाऱ्याच्या समोरच तळं आहे आणि त्यामध्ये भरपूर मासे आणि कासव आहेत. थोड्या वेळाने मी तुम्हाला ते दाखवणारच आहे. हे बाप्पा श्री झरी विनायक, खूप सुंदर मूर्ती आहे आणि हे देवस्थान जागृत आहे. इथे दर संकष्टीला, अंगारिकेला प्रचंड गर्दी असते. रत्नागिरीतील आणि रत्नागिरीच्या बाहेरील भाविक इथे नेहमी येत असतात. खूप सुंदर निसर्ग सौंदर्य लाभलेला हा भाग आहे. रत्नागिरीहून पावसला जाणारा हा रोड असल्यामुळे सतत वाहनं जात येत असतात आणि त्यामुळेच या मंदिराला कायम जाग असते. येथील परिसर प्रशस्त आहे. गाभाऱ्याच्या अगदी समोरच हे मोठं तळं आहे. इथे असलेल्या गोमुखातून वाहत असलेलं पाणी या तळ्यामध्ये साठतं आणि वर्षभर हे तळं भरलेलं असतं. खरं तर बाजूला खाऱ्या पाण्याचा समुद्र असून सुद्धा या तलावातील पाणी मात्र गोडच असतं. हाही एक दैवी चमत्कारच म्हटला पाहिजे, नाही का? मोठे मोठे मासे आणि कासवं इथे नेहमी पाहायला मिळतात. आपल्या सर्वांचा आवडता भाटे बीच इथे अगदीच लागून असल्यामुळे इथे पर्यटकांची नेहमीच भरपूर गर्दी असते. ॲट अ टाईम त्यांना झरी विनायकाचं दर्शन, बीचवरची मजा, सुरूचं बन या सर्वांचा आनंद त्यांना लुटता येत असतो आणि त्यामुळेच तुम्ही सर्वांनी सुद्धा इथे नक्की या आणि निसर्गाचा मनसोक्त आनंद घ्या, झरी विनायकाचं दर्शन घ्या.
Thank you. Thank you so much.